चुकीच्या अनुसूचित जाती, जमाती प्रमाणपत्रांचे पुनर्विलोकन करता येईल. आदिवासी संस्कृती आणि परंपराच्या जतनाची जबाबदारी. विश्व आदिवासी गौरव दिन महोत्सवाची शानदार सांगता. आज येथे तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा करण्यात आला. जात प्रमाणपत्र अवैध झाल्यास सध्या 2000 ते 20,000 रुपये दंडाची तरतूद आहे. मात्र त्यात वाढ करणे गरजेचे असून आता या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी FIR देखील दाखल करण्याची तरतूद करण्यात येईल. समिती सदस्यांना न्यायालयामार्फत दंड लावला जातो. त्यादृष्टीने देखील सदस्यांना संरक्षण मिळण्यासाठी कायद्यात तरतूद करण्यात आली. जंगल टिकवण्याचे काम आदिवासी बांधवाने केले. आम्हाला चांगले आरोग्य दिले, त्यांच्या गौरव करण्यासाठी आजचा दिवस विश्व आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला. त्यामुळे आदिवासींचा गौरव केला जातो. आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीने त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या दिवसाचा उपयोग केला पाहिजे. त्याच अनुषंगाने हा दिवस शासनामार्फत साजरा केला गेलेला आहे. अधिकारी आणि शिक्षकांना शिस्त लागली पाहिजे यासाठी नंदुरबार आणि गडचिरोलीच्या सर्व आश्रमशाळांमध्ये बायोमॅट्रिक सिस्टीम लावल्या जाणार आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी पोर्टलची सुविधा सुरू केली. यामुळे अर्ज करण्याची सुविधा सुलभ होणार आहे. त्यासाठी आज पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले आहे.
पाटील महामंडळ आहे, या सर्व योजना जे त्या विभागामध्ये चालू होत्या ते आपण आदिवासी विभागाला या वर्षापासून सुरू केलं आणि त्याचंही 2 दिवसापूर्वी आपण जाहिराती दिलेली आहे. त्याचबरोबर जे काही बचत गट आहे, विविध कार्यकारी सोसायटी आहे, खाजगी संस्था आहे आणि शेतकरी उत्पादक गट आहे, यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक योजना या वर्षापासून राज्यामध्ये सुरू केली, ज्याच्या माध्यमातून लहान लहान व्यवसाय करायला या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करणार आहोत. अशा पद्धतीनं जे काही स्थलांतर होतात लोक, त्यांच्या वैयक्तिक योजना, म्हणजे सांघिक योजना यांना आम्ही निधी उपलब्ध करून त्या त्या भागाच्या विकासासाठी निश्चित त्यांना मदत होईल याची आम्ही व्यवस्था करतो आहे. सर्वात महत्त्वाचं, आमचे जात पडताळणी जे कार्यालय होते त्याच्यात कायदा होता आमचा. पूर्वी आम्ही कायदा केला होता कास्ट सर्टिफिकेट देण्याचा, तर त्याच्यामध्ये आम्ही थोडासा बदल केलेला आहे. त्या जात पडताळणी ते जे कायदे होते त्याच्यामध्ये पूर्वी एखाद्याला आम्ही दाखला दिला आणि नंतर चुकून लक्षात आलं की हे चुकीचं दिलं गेलं आहे, तर ते ओपन करता येत नव्हतं आम्हाला, म्हणजे रिव्ह्यू करता येत नव्हता. ते रिव्ह्यू करण्याचे अधिकार आता आम्ही अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्याचबरोबर खोटे दाखले देणारे आणि घेणारे होते त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करायचं असं मोगम होतं, परंतु आता त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि स्पेसिफिकली त्यांच्यावर गुन्हे दाखल आता होणार. गुन्हे दाखल करण्याचा कायदा पण आपण करून दिला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल होईल, त्याच्यामुळे भीती निर्माण होईल, खोटे दाखले घेणारे आणि हे निश्चितपणानं कमी होतील अशी आम्हाला आशा आहे. दाखले तपासायचे आणि दाखले द्यायचे, त्यावेळेला काही वेळेला त्यांच्यावर आरोप व्हायचे आणि त्यांना निश्चितपणानं त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायचे किंवा दंड व्हायचा. आता ती तरतूद पण आपण काढून टाकलेली आहे. पूर्वी आमच्या अधिकाऱ्यांनी दाखले दिल्यानंतर लगेचच त्यांना जर चुकीचं असेल तर लोक कोर्टात जायचे. यापुढे कोर्टात त्यांना न जाता मध्ये केंद्र सरकारनं एक पॉलिसी आणली की मुलांना वेगवेगळ्या भागामध्ये मुलं राहतात, वेगवेगळ्या बोलीभाषा आहे, ते शिकत असताना सुरुवातीला त्यांना अडचण जाते आणि म्हणून पहिले, दुसरे, तिसरे आणि चौथीचे वर्ग आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये आपण शिक्षण द्यायचं. म्हणजे त्यांची भाषा शिकवत असताना त्यांना मराठी, इंग्रजी आणि हिंदीचे शब्द पण त्यांना आले पाहिजे, जेणेकरून चौथी नंतर चांगल्या रीतीने ते सर्व विषयाचा अभ्यास चांगले करू शकतील, समजू शकतील आणि ती सुरुवात आम्ही केलेली आहे.